शांते ये बाबू, ये बाबा, ये बाबा रे देवा, ये बाबू, ये बाबा, ये बाबा, I, I, I.
आवाज.
ओ दारू उघडा.
शांते.
बाई बा दादा बाबा साऱ्या पाठचा जाऊन बसलाय. काही काम केलं का नाही केलं का बसलाय नाईन्टी मारून काय माहिती. याचं काही खरं नाही बाई. याला झोप सुधराना झोप. कायम गेला वावरामध्ये की याचं काम कामाच्या ठिकाणी राहतं आणि निव्वळ आडवा तिडवा पडेल राहतो बाई. याला बी काम सुचाना बाई. आणि मला तर काम सुचाना आणि बुंड बसाना अशी गंमत झाली मायवाली तर. हा काय आता यो आजगर, हा आजगर, हा आजगर खायला काळण बुईला भार झालाय. याच्या का टाकू का काय पावड का हो? ऐ मी काय म्हणते,
मला नाही जेवायचं.
जेवायचं नाही? कोण गिळायला आणलंय तुम्हाला इड? अहो मा पाणी भरून झालं तरी तुम्ही इड आडवे पडेले. हा उठा.
हं?
लाज कुठे ठेवली तुम्ही लाज?
ए नाही नको लाज बीज काढू.
मग लाज नको काढू
बायको ना बायको नाही ना बायकोच्या मर्यादेत राहा.
म्हणजे
एवढं एवढं पुढं नाही चालू.
पुढं नाही चालू म्हणजे? अहो मी दोन बिघे रान वताडून आले, अख्खं पाणी भरले आणि शेवट राहिला अर्धा घोट आणि पाणी गेलं म्हणून इकडं लाईट गेली म्हणून इकडं आले.
मग का काय उपकार के मग का काय उपकार केला का मला?
उपकार केला का म्हणजे?
हा
उपकार केला का म्हणजे काय?
पैसे का तुला कोणा बैठ होती?
अहो त्या गतुड्याला काय किंमत आहे? इकडं कष्ट करावं लागत, काही फुकाटे का बसून राहते मी आणि तुम्ही खुशाल लोळा ते.
आणि मग मग
हा
मग मी मी बी एवढा ग- सावरला तो किती पाय गेलो होता का?
काय सावारला? हे काल करेल होतं तेवढंच आहे.
हम्म, तो तसंच आहे.
हा
तुला किती कर तुझ्या मनात येत नाही काम.
आणि पैशाचा गण सावारून बसती म्हणजे हे कोणामुळं पाहायला भेटत आहे?
हा
हे तुमच्या झोपात काम करीत्या काय तुम्ही?
तुला आहे ना मी किती कर तुझ्या मनात येणार नाही काम.
हा म्हणजे
तुला केलं ते खरं राहतं आणि मी केलं ते खोटं राहतं.
बरं जाऊ द्या, तुम्ही आता साडे सकाळचे सहा वाजेपासून आले आणि तुम्ही इकडे येऊन झोपूनच घेतलं.
हां लागलं मला डोक्याला म्हणून झोपलो का काही? मी काही मुद्दाम झोपलो काय?
हा ना, काम पुढं दिसत नाही ना मग?
हम्म, दिसते काम आहे पण ला- लागलं थोडा डोक्याला. मग काय काय झालं?
मग मी तेच म्हणले काम दिसाना आणि बुंडा बसाना.
लईच बेकार आवड, बेकार आवड.
हा आले का पिऊन आले?
थांब का, नवीन फोन आला कोणता?
नवीन आला
हॅलो, काय?
कोण आहे? काय झालं?
नाही नाही, असं शक्य नाही होणार. शक्य आहे का असं?
अहो कोण आहे? काय आहे? काय चाललंय बाय?
गप का?
अहो द्या ना इकडं, कोण आहे मला पाहू द्या ना.
हा का?
हे माणूसच ऐकत नाही बाई.
धर.
हॅलो कोण? हा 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 काय हो बाबाजी? अहो काय बोला, त्या परीक्षा चालू आहे, सकाळी आली ती कॉलेजला.
कॉलेजला नाही गेली? मग कुठे गेली? पळून गेली? पळून कोणाबरोबर? बाबूरावच्या पोराबरोबर? अहो कोणाची डेअरिंग आहे गजराबाईच्या पोरीला घेऊन पळून जायची? काय चावळा त्या तुम्ही?
याने डोक्यात पाऊल टाकायला तुझ्या.
हा का? बरं बरं थांबा थांबा थांबा, मला पाहू दे, थांबा.
बघा तुझ्या डोक्यात पाऊल टाकायला, डोक्यात पावडं.
म्हणजे
तरी म्हणलो त्या पुला काढून घे शाळात. केलं ना तिनं वाढवा.
अहो ही रांड गोर गोपाळीन पोरं सकाळी मला काही सांगून तिना बोधा बुवा ठुला होता का? काय चावळ्या तुम्ही सारे सकाळची पाणी भरून राहिली काहीच्या माग जावा काय?
काय पण तो तो बाबराला तरी त्या पोराला पटलं का? पटलं का हे?
बाई माय तर हातपायच गळून गेले बाई आता,
हा याला भाऊ कधी या पुन्हा नाक नाही ठेवलं, नाक मला माणसामध्ये वागायला.
हातपाय गळून गेले बाई मायवाले तर आता.
हा हा चाल त्याच्या तरी जाऊ चाल.
अहो त्याच्याकडे जायला काही नाही, पण काय चावाचं घर पाहिलं त्याला चव आली चौखून. हं
ए नको लय चवळीची डवळी करू असली तर घेऊन येऊ घरी.
गावातून माणसं फोन करू राहिले आणि चवळीची ढवळी नको करू. तळ हाताने चंद्र झाकणार आहे काय?
मला गेलती ती पेपरला त्या गाडी बसून करू काहीतरी ओलाडाली. चाल त्याच्या घरी चाल पहिले.
मी तर पावड्याचा दांडा टाकील बाई डोक्यामध्ये, मी खरं सांगते.
तू चाल त्याच्या घरी चाल.
हा मी ना पावड्याचा दांडा टाकायला बसली त्याच्या डोक्यात.
ते आहे ना ओ वाघाच्या वाड्यामध्ये उंदीर घुसलाय.
हम्म
वाघाच्या वाड्यात
तुम्ही बरं तुम्ही चलाच आता. ते ते होई ना जिडं उजडल तिडं उजडल. हा हम्म एक पड तो बाब्या माझा टेल आणि दुप्पट त्याच्यावाली ती जनावळ माझा टेल.
जाऊ दे जेर का बघ ना वाहिना परते. हम्म
हा मी तर जोपर्यंत पोरीचा ठाव ठिकाणा लागत नाही, हा जवळ पोर घरी आणून घालती नाही तुम्ही पहा जर नाही त्याच्यावाले नाही नाही हरण्या आणि सुजून ठुल्या तर काय.
हम्म हम्म ऋषीतच राह, ऋषीतच राह. हा चालेल
अरे वा अरे वा,
चला भाऊ आता आहे ना पोराला पोरगी पाहिली, डोक्याचा ताणच कमी झाला आता मावाले. नाही तर हे जमेपर्यंत आहे ना मला इतकं टेन्शन होतं पोराचं ना, काही माप नाही. आता एकदा जर लग्न झालं ना का बस नि निवंत झालो मी. हा
तुम्ही ना आता चला, तुम्ही चला आता याचा कार्यक्रमच
आता काही टेन्शन नाही.
नाही तू पुढं मी माग.
लावी तुम्ही.
माय बायकून मी सारखं
बघा
नाही तुम्ही कायमचे मागच आहे, पुढं नाही तुम्ही.
टेन्शन घ्यायचो.
हा तुम्ही कायमचे मागच आहे, पुढं नाही. बाबूराव काय चाललंय?
काय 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 बाई बस काय पाणी बा पाणी भरा पाणी भरा गेलते काय?
काय नाही बाई, नाही बसायला नाही आले. हं पाणी भरीतच होते, पाणी भरलं आणि मग इकडं आले.
पाणी भरा गेलते? हा हा
काय चाललं तुमचं?
हा का तो सगळंच राहतोय काय सारखं?
आणि मग कुठं राहणार आहे?
ए, झालं फार गडीवारी केली होतं.
गड्यावानी म्हणजे काम लागत करायला तुमच्यासारखे थोडी.
हा फार अवसान दिले सोडून त्यांना.
हं
धाक आहे तिथं तेवढा मला.
हा का बरं आहे, बरं.
बरं मी काय म्हणतो, आपण का पाय का नाही येऊ.
काय झालं भरायचं? पाणी झालं भरायचं? काय गं?
हा हा पाणी झालं भरायचं, अर्धा गोट राहिला होता.
पाणी झालं भरायचं? काय कांदे का कांदे लागले काय?
हा कांदेच लावेले.
अगं मारे त्याला डीपीओ काय होते काय लाईटच टिकत नाही का?
हा हा घराचं काम आता केलं काय?
हा आता केलं ना मागं दोन एक महिने झाले.
हा का?
कलर दिलाय.
हा
आता पोराचं लग्न जमवलं ना, म्हटलं मग आता लग्नाला पाहून रावळे येतील.
हा पोराचं लग्न जमावलं कुठं हो?
हा आता कुठं म्हणजे पाय बरं का ते हाबे वाढेल नाही का?
हं. हा का?
हा
बर.
आणि मग आता अजून पंधरा दिवसात लग्न आहे असं.
मग काही साख साखरपुडा सुपारी काही झाली असेल ना?
नाही नाही, काय झालं गाजरबाई, साखरपुडा धरायचा होता, पण मग आपण काय म्हणलं यायला काला खर्चात पडायचं, तेवढे पाच पंचवीस हजार आपले वाचतील, तेच पाच पंचवीस हजार लग्नात क वाढवा खर्च करू, काय लोकायला फुकट जेव घालायचं, काय माहिती आलं हेच आपण ते केलं बाकी काही नाही.
हम्म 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 हा बरोबर. हा बरोबर. हा पण त्या पोराचं जमलं कसं काय हो तुमच्यावाल्या? एवढं प्यायचं खायचं लोकांच्या वराती गाजवीत, त्याचं कसं काय जमलं?
नाही नाही आता पोर नाही नाही काय राहतं माहिती का, मा पोर आहे ना हुशारलंय.
हं.
हा हा सुद्धा आहे ना, हा पहिला लई नागिन खेळायचा वराती त्याच्या त्याच्या.
हा ना. अहो यांचं अख्खं खानदानच नालायक की आपल्याला माहिती आहे, त्याच्याशी काय आपल्याला सोयरीक नाही करायला येईल, आपण गप्प बसा तुम्ही. हा अहो मी त्याला म्हणून राहिले ते मध्ये मध्ये तोंड घाली तर वागतेवानी.
गाजरबाई जरा थोडंसं व्यवस्थित बोला ग. नाही नाही नालायक म्हणजे आमचे खानदान नाही नाही, आमचे खानदान नालायक म्हणजे काय, एक होते बारा एक पद्धत राहिले काय माहिती कोणता मारला महादर्शोत मला सांग फक्त, तिला जाऊ छाटी लगेच.
लोक म्हणते, अहो लोक म्हणते असं. मी काय म्हण हा मी अशी म्हणत होते, घराचं काम केलं काय आता?
हा हा काय हा आता केलं ना.
चला ना मग घर तर दाखवा, अहो आले तर बाई पाण्याला सुद्धा विचारून पाय ना.
अगं तू लग्नाला आठ दिवस पुढे ये.
हा ना बर.
हा पुरे पासून आणि हा येईल आळ दिला, याला नको आणू लगेच, याला राहू दे घर राखायला.
नाही नाही येईन ना बाई, शेजार धर्म काल आहे, गावचा गाव अं, प्रश्न आहे, यावाच लागत.
हा
मग असं थोडी बांधायला बांधे शेवटी. चला थांबा ना तुम्ही, लगेच कळून जाईन त्याला.
काय घ- घर पाहायचं काय? काय
हा हा घरच पाहायचंय, चला ना घर दाखवा ना.
घर पाहते आता घरात हे इतका पसारा आहे तुला सांगतो त्याचं
जाऊ द्या असू द्या, आवरा मला कुठे तिथे बाळातीन व्हायचंय.
लय पसारा आहे का
चला.
नाही
एक तर माही बायको तुला माहिती आहे ना लय काम चुकार.
हा हा ना
मी काय तो
हा
हम्म.
पसऱ्यात पसरा वाढू आपण चला.
हा नाही तुमच्या बायकोचं माहिती मला.
हा
हा जाऊ द्या असू द्या पसारा, मला कुठे तिथं बाळातीन व्हायचंय.
अगं पण तुला कोणी चहा करायला नाही काही नाही.
हम्म.
हा
मी सगळे बाहेर झाले का?
मग तुमची फुल फेसनी बायको कुठे गेली?
ते कुठे बाहेर दोन धुवायला गेली नदीवर.
हा का? आणि मग पसारा आवरून नाही गेली?
हा नाही तिला आता आवरू घरीच आहे ना ती.
ऐ
बाई तुमची बायको बी लय बाई बोलू बोलू सारी डोंगराना पसारा वारी.
तुझ्या हातात दे ना पसरा आवरून, तुझ्या हातात दे पसरा आवरून, तुझ्या हातात दे आवरून पसरा.
हा म्हणजे मी पसारा आवरायला येईल का? चला बरं मला दाखवा घर.
हा एकटाच आहे ना.
चाल बाई तिथे तुम्ही ना मी एकटाच आहे घरी, मी एकटाच आहे घरी ना असं.
हा चला. पावडं घ्या तुम्ही, पावडं खांद्यावर टाका.
हं.
हा चला. एकटेच आहे का?
हा
बरं बाई घर बी निवांत पाहता येईन.
हा
हा पोर कुठे गेले?
पोर यायला गेलाय ना आता पत्रिका वाटायला.
हा पत्रिका वाटायला गेलं?
हा
बर मग त्याला काही फोन बिन नाही केला का? कुठे आहे, काय आहे?
हा नाही आता तो काय आता संध्याकाळी येईल. चाल गाजरबाई
चला बाई दाखवा घर.
वय हा चाल काय झालं पोर आहे ना पत्रिका वाटायला गेले दोन दिवस मग पत्रिका वाटू राहिले तिकडेच मुक्कामी राहतोय.
लय दिसचं चाललं घर पाहायचंय घर पाहायचं. चला तुम्ही मध्ये चला मग. हा हा मुक्कामी राहतो.
हा हा त्यांना लय मनावर घेतलं.
हा
ते म्हणा दादा मी आहे ना अख्खे तिकडले ना पूर्ण पत्रिका वाटून घेतो.
त्याचा काही दोष आहे हो, आता वय वाढलं त्याला मागणं दाजा ना या अशा वागण्या तुमच्या. चला.
ए तू कुठे चाललाय?
मध्ये
मध्ये घर पाहिला.
अरे मग पावडं ठेव तिकडे गाडमध्ये.
अहो नाही बाई पावडं नेईन कोणी बी.
तेच तर कामाचं आहे खरं.
बाऱ्यावरून चार पावडे गेली माय आतापर्यंत.
हम्म.
अरे इकडे कोणी कुत्रे येत नाही माघारी.
नाही नका, अहो येत नाही ते आम्हाला माहितीये.
नाही तेच खरं,
कुत्र सुद्धा तुमच्या दारावरून जातात, वाकडी वाट करीत नाही. असे तुमच्या वागणे आहे. चला हा
ते ते खरं कामाचं आहे.
अरे पण राव जरा बाहेर झालं बाजरी.
नका
नाही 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 नाही.
याला काय शिकवलं नाही का तू?
हो, राहू द्या. तुम्ही येडे का हो बाबूराव, ते राहू द्या संग.
मी बायको सोडली पर पावड सोडणार नाही.
हा का?
हा चला मग चला.
हा,
ते त्यां ते त्यांना आहे ना हातात धरायची सवय झाली ना ते पावड्याचा दांडा.
तू वय ना मध्ये. हा का, सारखं हातातच देतो का?
हा, चला अर्धे बाहेर ना अर्धे आतमध्ये तुम्ही गुस्सामध्ये.
ये बाई असं आहे बाई.
हा चांगलंय चांगलंय. पोर पत्रिका वाटायला गेलं ना मग पोराला फोन लावा बरं, पोर कुठे,
हा ते आता काय सांगा तुम्हाला आता हे.
कोणच्या गावाला आहे, कोणच्या अंगाला आहे, कोण आहे संघ ते बी विचारा बरं जरा. हम्म, लावा
हॅलो सोन्या, कुठे आहे रे? नाही गावात आहे का? अं, शेवटची पत्रिका देऊ राहिल्या का?
संघ फोन.
सांग कोण आहे तो आल्या? अं, हा गुग्याला आहे का? हा गुग्याला आहे काय?
हम्म.
मग कधी येतोय घरी? दुपारपर्यंत? बरं बरं.
हो मला बोलतो. हॅलो, कुठे रे बाड खावा? हा गुड्डी कुठे मायवाली? संघ आहे तोय लग्नाच्या पत्रिका वाटायला माई पोर संघ घेऊन हिंडू राहिला काय? हा किती टायमात घरी येतोय तू पोरीला घेऊन? काय म्हणतो येत नाही म्हणजे? काय म्हणतो पळून घे आलोय आम्ही?
तो बाप जगत नाही म्हणा आमच्या हातून.
तो बापा आता मी नाही पातळ हा गावला तर काय? हा ठेव फोन ठेव. तू पोर येत नाही ना तवर याला पाय कसा लेप देत राहते मी. हा याचे गुडघे नाही फोडून ठेवले तर काय? याचा असं वांग चिरी ते वांग भरताला. हा ठेव.
मिरची भरायची म्हणा चिरून.
पोराचं काय?
या बाबू, या बाबू, या
माय पोर घेऊन गेला. माय पोर
हा हा
बाबू रे,
माय पोर माय पोर
हा हा
या बाबू, ये बाबू, या बाबू,
माय पोर माय पोर माय पोर माय पोर
हा हा
ए म्या काय केलंय?
माय पोर माय पोर माय
अगं बा काय चुकलंय?
हा
पोर माय पोर माय पोर.
ए नको रे गजरे, ए गजरे, ये बाबा रे, ये बाबा,
हा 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 हा
कर फोन कर
हा हा हा
ये बाबा, ये
फोन कर, बोलव पोराला.
बोलो.
बाबू, ये बाबू, ये बाबू रे, ये बाबू रे, देवा बाबू नखरा.
पोर येत नाही ना तो तोपर्यंत माय पोरीला घेऊन. काय म्हणतो?
ए शाते, शाते, ये बाबू, ये बाबा, ये बाबा रे देवा, ये बाबू, ये बाबा, ये बाबा, या या या
नको ना, नको ना. आवाज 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 आवाज
अ दार उघडा, दार उघडा ना.
शाते, ये बाबू,
आवाज
ही बाई का म्हणून ओरडू राहिला माणूस?
ये बाबा,
आवाज आवाज
आवाज कमी कर, आवाज कमी कर एकदम.
ये बाबू, दरवाजा उघड ग, बाय बायकर,
ओ दार उघडा ना.
आवाज आवाज
बाय बायकर बोलव ग.
ही बाई माणूस का म्हणून रडू राहिला?
बाय मोर बाय बाय पुढं बाय.
यो
अ अहो, दार उघडा ना.
यो
आवाज आवाज.
हा
यो बाबू, या ये या बाबा
काय झालं? आजारी तर नाही पडला?
आवाज.
हो?
शाते लांब राय ग.
हा,
अहो काय झालं? हा?
चल तुला सांगते काय झालं, चल
लय मारले बाई. नको ग.
ओ अहो काय करू?
तू चल, तू तुला बी
मग
हे बाय,
सांगते बाहेर मध्ये चल, चल मध्ये.
शांते नको नको शांते बाय.
अहो हे कोणी मारलं तुम्हाला?
हं?
हे काय केलं?
अहो ये रे.
हे बाय आता काय करू?
काय म्हणतो काय म्हणतो काय म्हणतो
अहो, ए गजराबाई काय आहे? हा अहो
अहो, फार नाक ठेचलं ग बाबाला.
हं? काय म्हणतो?
हे बाय, अहो पावडर डोक्यात घाली त्या काय?
वा मम वय ममा गो.
हा टाका टाका
ओ
नको ना
याच्या याच्या टाका
मानावरा मरल ना.
नको ना.
याच्या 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 टाका याच्या
ए बाई काय करू राहिले
ए, नको
याच्या याच्या
तुम्ही?
शांते, तू चालला बाय घरात, नको ग
हा?
याच्या टाका याच्या याच्यात टाका.
अहो पण झालं काय?
शांते.
याच नाही, याच यावा
यो बाबा.
अहो गप्प बसा ना, काय इवळू राहिले?
इकून इकून मोडा.
अहो पण झालं काय पण?
ये.
काय झालं म्हणजे
यो.
मी काय म्हणतो,
पोर कुठे तो आला पोर
बाबा.
अं, आहे ना ते जायले तिकडं प-
ए
कुठं
पत्रिका वाटाय
अ, शांतीला मध्ये ना मोकळं करून.
पत्रिका वाटायला लोकांच्या पोरी घेऊन का?
पुरी घेऊन.
लोकांच्या पोरी घेऊन पत्रिका वाटायला म्हणजे माई पोर नेली, माई माई गुड्डी नेली.
या बाय तुम्ही ना नीट बोला. महापोरांनी कोणाच्या पुरी नेल्या? हा गुड्डी?
हा
हम्म.
तुमची गुड्डी?
हा आमची गुड्डी आम्हाला सोडून कधी राहत होती.
माई गुड्डी नेली. इतक्यात फोन लावला आणि बापाला त्यांना सांगितलं सुद्धा.
अहो पण मग तुम्ही गुढीत विचारायचं नाही. आख नाक तोंड मानावऱ्याचं फोडलंय.
म्हणजे
हा तिकडं मला आवाज आला, मी लसूण काढायला गेले होते.
तो म्हणतो बरं केलं बरं केलं म्हणे नेली. म्हणजे पत्रिका पोराच्या वाटायचं काम चाललं ना, पोरीचं नास आमच्या.
नाही हो, असं म्हणले का तुम्ही?
मी काल असं बरोबर मला रट्टे काय चावस आली का?
हं? तू चाल, तुला बी मध्ये सांगत.
हा?
नको ग शांते, नको जाऊ ग शांते, नको जाऊ घरात ग.
ए, अहो, हा, मा काय संबंध आहे बाई? एकदम ऑपरेशन व्हायले मला नका बाई हात लावू.
लय कोतो को लय
तुला काढायच्या टायमाला लाज नाही वाटली का?
हा
लय आरी त्या ग दोघं कचा कचा.
हा
अहो पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ना.
ये बाई.
हा
नाही नाही, तुला कटाळा कसा नाही आला काढायच्या टायमाला?
का बरं काढायचं म्हणजे आमचा प्रश्न, आम्ही पाहू ना किती काढायची आणि किती
हा का? मग
ऐ
नाही.
लोकांच्या पोरींला मूळ आला काय तो?
हा
ऐ मी हवा आणतो
ए, अरे काय करायला
हा
तवर तिला मोकळं करून आण मधून
ये बाय मी
हा हा तेच करते आता मी.
मधून
मी काय म्हणते,
हा तू
मोकळं करून आण तवर.
अहो तुम्ही काही येड्यासारखं
तू गप ग, तू गप.
अग
येड्यासारखी म्हणजे
येड्यावानी करू नका. बाय काय आहे ते बोर्ड.
मग लाव पोराला फोन, पोराला म्हणा पोरीला घेऊन इडा हजर होय.
या बाय हा येईल तो घेऊन येईल.
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत याच्या जर नाही ठेसले मी
या
हा
हा तर मला नावाची गजरी म्हणत्या.
बाबा
काय ठेसणार?
हा विचार त्याला काय ठेसलं.
लय मागं टेसलं ग.
अरे ही चोळ ना, हिला चोळ ना जर
हा
या बाबा.
चोळ तिला मध्ये मध्ये
या बाय मी काय म्हणते काका, तुमच्या पाया पडते वाटलं तर पदर पसरीते, पण आहे ना माव हात नका टाकू बाई.
हम्म. का बरं?
हा माझा काही संबंध नाहीये, मला काही तुम्ही हात लावू नका बाई. हा म्हणजे काय म्हणजे?
म्हणजे तू मधी चल,
हा
नको ग
तुला सांगत चल
या बाय
गजरे, गजरे
चल मधी.
या बाय
नको ग.
म्हणजे
अग तिचं ना पोरायचं ऑपरेशन करेल ग, पोरं बदवायचे
हटाकत बांधून.
कवा
अजून महिना नाही झाला बाई.
ओले टाचे तुला आली ती ग.
हा
एवढा चाळीस वर्षाचा टोनगा लोकांच्या पोरीनं उडायला ठुला हे शेळ्यातल्या बोकड्यावानी, आणि आत्ताशी तिचं ऑपरेशन केलं काय? हा तुला काय म्हातारपणा जवानी आली?
मग ती वर ती बरं वाव द्याच, ती बरं वाव द्याच वाव द्याच, मग आता काय करू?
हा
तुलाच लय आग होती ना, नको करू ऑपरेशन, नको करू. ते पोर चार वर्षाचं झालं तरी अजून लागत होतं, एक बळजबरीने ऑपरेशन केलंय म्या. आणि तो मोठा हा तो सांड यांनीच वळण लावून ठेवले त्याला. गेला ना गजराबाईची पोर घेऊन आणि ठेसलं ना तिने तुला, ते बरं केलं. हा तो नाका वाट नाही, तो तोंडा वाटा अजून बदा बदा रक्त पाडायला लागत होत.
ऐ घे घे मध्ये पोरे.
अरे तो तो लावली सवय तो.
ए तुमचं नंतर
कोणी मी नाही, तो तो
हा
मिटवा, तू चाल ग मधी,
वळण.
नको ग
या बाय गा- गजराबाई
चाल मधी, चाल मधी, चाल मधी.
चालते
तुमच्या पाया पडते हो, नका हो, अहो
नाही नाही तू मधी चाल, बाहेर
चालते.
नका मार, अहो
लोकांना तमाशा घालू नको, माई पोरीची बाजू आहे,
हा
अहो मला,
चाल मधी
बरं ये जाऊन वय,
अहो मला काला
मधी, चाल मधी
ये जाऊन वय,
मारिते
मधी चाल मधी.
ये जाऊन वय,
हा
अहो
ये जाऊन.
तुम्हाला आता बाजू धरतो का?
नाही नाही, तुला सुट्टी नाही. आमच्या पोरी पर्यंत गुड्डी पर्यंत आमची
यो बाबू बाबू ए शांती ए
अहो गज गजराबाई मला नका मारू.
पोरीची सोय लाव.
गजरे, अगं नको ग.
करते ना पोराला. आई ग,
ए गजरे,
पोरीची सोय लाव, पोरीची
आई ग, काय करू आता?
ए अरे सांगतो तो बायकोला, अरे मा बायकोला लय कुठं राहिली.
आमच्या गुड्डीची सोय कर पाहिली.
अरे येईल कुठं जायची,
हा, का हो ते ये एखादा पोर घेऊन
आणते ना त्या.
सोय.
जाऊ दे मग काय करतो आता.
थांब, तू पळून जा साबरच तिथं
येईल आता काय
बाहेर पळती,
याला बाहेर टाकू दे मला इकडे.
ये बाई,
यो यो पाहू ग काय
बाहेर पळती.
ये बाई ग, आई आई,
झालं. यो इकडे याला यो भाऊ तुला
पोरीची सोय लाव,
अवनीच्या पोटात लाता मारल्या ना बाई.
तू पाहू पाहू
पाहू काय पाहू, इड इड माझी जीव जायची पाळी आली फार.
पोरीची सोय लाव, पोरीची सोय,
अं, या मेल्यानी ना असं बिघडून ठेवलं ते, अं, तो सांड मेला आणि इड आपल्याला मार खायची पाळी आली. या- या बाई,
पोरीची सोय, पोरीची.
आई
एक मिनिट.
इकडं पाय तू इकडं, पोरीची सोय, पोरीची.
या बाई, आम्ही ना दोघ जण माफी मागवतो बर का.
माफी मागवतो. हे बघ मा पोरांनी तुम्ही पोरा आई
त्याबद्दल
हा,
मा पोरा घरी आला का पहिला मारून टाकी तुम्ही.
अरे पण त्याच त्याच एवढं वय होत तुम्ही त्याला आटरून आणायचं होतं ना, नाही तर त्याला पांजर पोळ्यात सोडायचं होतं. हं?
अहो या मेल्याच्या वागण्यामुळे त्यालाही पोर भेटत नव्हती. इकून तिकून आता भेटली होती तर ती.
हं?
अरे मा मुळे नाही, तो मुळे झालं सगळं, तो मुळे केर सुरे हा अवदाशे हा हा
या बाय, मा नाव घ्यायचं ना तुमच्यामुळं मला या बाईनी नाही नाही तसं ठेसलं मला.
तोंड तोंड तोंड
ए अरे पार पार
तोंड तोंड.
यो बाबो
हा ते दातच पाडीन अजून.
आई
हा
यो बाबो
नुसते पाय जोडले ग बाई.
बरं मी काय म्हणतो, ऐ
तुला कुठं कुठं आणलं
गपराय बर का आता, रिकामे उद्योग करू नका. पार माई पार आखे हात पाय सुजावले त्या बाईने.
ते नका सांगत बसू तुम्ही आता, ते सांगत बसू नका.
मा तुला यवाय माय ना यवाय.
पोर संध्याकाळपर्यंत येईन का घरी?
मी काय म्हणते, आम्ही येईल येईल आम्ही.
पोर संध्याकाळपर्यंत घरी येईन का?
घे ऐ, ऐ गजरे घे पण मध्ये याला चाल.
पोराला फोन लावायचा, पोराला फोन लावा. नाही आता नाही घ्यायचे, आता यांना ना पोर जोपर्यंत येत नाही तोवर दर एक तासाला लेप द्यायचा असा.
ए बाबा ए अरे
हा
हा का
मी काय म्हणते, आम्हाला फक्त आजचा
तो जर नाही असा साडेतीन तोळ्याच्या, मग तू म्हणशील काय आणि काय नाही. हा हम्म
ए- एक तास ओव्हर टायमिंग,
हा?
मला नावाची गजराबाई म्हणते फोन लाव पोराला, कुठं कधी येतो विचार.
ओव्हर टायमिंग
मी काय म्हणते, आजच्या दिवस फक्त तुम्ही घरी जा, संध्याकाळपर्यंत तुमच्या पोरीला
नाही बाई म्हणजे माय पोर काय तो
अहो आजचे दिवस येऊ द्या त्याला ते करून पत्रिका वाटून पत्रिका वाटून
काय करून म्हणजे
बसा ना बसा ना, संध्याकाळपर्यंत फोन करून त्याला घेऊन येतो ना आम्ही.
गेले. ये संध्याकाळी येणार आहे ते,
दे
म्हणजे
तुमची पोर तुमच्या घरी
येणार आहे.
अरे
सुखरूप.
आणि माय पोर तो तो पोरा बरोबर काय म्हणते पत्रिका वाटायला ठेवू मग
मला नाही माहिती, मला नाही माहिती,
दे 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 लेप दे
तुम्ही कस काय म्हणते
गोग्याय सगळं
दे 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 दे
चराट द्या,
गोग्याय सगळं.
दे लेप लेप दे
नाही नाही नाही
चराट द्या, चराट चराट
दे दे लेप लेप दे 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 लेप दे
यो बाई
चराट चराट चराट
लेप दे लेप दे लेप दे
नका ना आता, बाद
चराट.
यो बाबा रे,
झालं ना.
हम्म पोरीची सोय लाव,
दे लेप दे
अरे पर नाकातून रक्त काढलं नाक.
लाव पोरीची सोय. तुला आता फाशी देईन मी.
यो बाबू
हा फाशी देईन, फाशी धरा वर अटकवा. हम्म
अहो मी काय म्हणते, जाऊ
हे नको हे नाही
बांधा बांधा वर बांधा याला, याला उचलून वर
एवढा टाइम
ये संध्याकाळ परत संध्याकाळ परत बोलून घेतो संध्याकाळ.
टांग येते. हा हे बाया
लगेच आहे त्या पद्धत तुला लेप चुकणार नाही.
हो त्या तिकडं बसा, पोराला फोन करा आणि पोर तुमच्या घरी सुखरूप आणून घालतो आम्ही संध्याकाळपर्यंत.
नाही नाही
आम्हाला वेळ द्या फक्त थोडासा.
वेळ द्या, इडून हालायचं नाही. हा
नाही आम्ही नाही हलत नाही.
आम्ही कुठे जाणार आहे?
नाही तर पावड्याचा दांडा पाहिला ना.
या बा
पंधरा दिवसावर लग्न आलो पोराचं, मला काय माहिती.
हा
बरं मारून हाणून आम्हाला.
आता तरी मागून टिचावला, आता पुढून टिचवी. हा
मी काय म्हणते गजराबाई,
आणि पोर जर संध्या पोर जर पोर तो मला पोर जर संध्याकाळपर्यंत पोर घेऊन नाही आलं, हा तर उद्याचा दिवस उजडून देणार नाही.
हा
तो पोर जिडून काढलं ना तिकडे जर नाही लोटून दिलं एका पावड्याच्या दांड्यामध्ये तर तू परत म्हणशील काय म्हणती.
यो बाबो, शाती जगशील का?
हा
तुमच्यामुळं झालंय सगळं.
यो बाबो,
त्याला आहे ना झुडू झुडू आम्ही ना बारीक करू बारीक.
हा लोक पार घरात येऊ येऊ मारित्या तरी तुला लाज नाही. तू तू सुद्धा या बाईक पाय त्या बाईक पाय तेच वळण त्या पोराने उचललंय. हा आणि मला सगळं मा नाक खाली केलंय तुम्ही दोघा बापलेकांनी.
ए गजरे दे एक एक लेप द्या अजून त्यांना.
वा रे वा, काय साव झाली बाई, काय साव बोलती.
ए लेप दे ना त्यांना, लेप दे ना.
हा हा
हा बरोबर आहे गजराबाई, या मेल्यानी सवय लावेली त्याला, याच वळण घेतलं त्यांनी. हा सारखं जाय त्या ठकी का जाय इकडं जाय तिकडं.
बाई तुमचं नालायक असू तो नवरा नालायक असू नाही तो पोर नालायक असू दे, मा काही उपयोगाचं नाही. माईवाली गावात इज्जत जायच्या अगोदर पोर मला घरी पाहिजे.
बरं मी काय म्हणते, तुमची पोर मी
हा आणि ते बी मी सांगते पोराला फोन कर, अजून हात जोडून सांगते, पोर घरी आल्या मी तिची मेडिकल करणार आहे.
बरं बरं मेडिकल आहे करा.
अजून तुला टाइम आहे, तुला अजून टाइम आहे, नाही
अरे लाव ना फोन, लाव ना.
अहो लावी त्यांना द्या ना फोन.
झाला का तुला किती गोड वाटलं?
या बाई मा नाव नाही घ्यायचा, मा नाव घ्यायचं नाही तर मी ना आता पोलीस स्टेशनला जाईल, शिस्ती सांगून देते तुम्हाला.
हं? तो मुळे मला एवढं रट्टे खावा लागले. हा.
हा तुम्ही नाटक करायचे आणि ते मला बघायला लावते का?
अरे.
मी रानात जायला होते तिकडं, याला ना मारून टाकायला लागत होता, पुचकाय लागत होता.
हा, हा.
हा तिकडं का नाही मधी फाशी दिली याला, बाहेर काला आणलं.
ए, घे मध्ये घे मध्ये चल मग
हा मी तरी सुखी झाले असते.
दे फाशी,
नका ना,
हा
घे मध्ये घे मध्ये.
नका ना, आता नका ना.
तुला फाशी देईन. हा
हम्म.
नका.
हम्म
एकदाचा पुचक तरी म्हणजे मी तरी मोकळी होईल.
एकदाचा पुचक मग तुला आता या वयातला नवरा करायचा का दुसरा?
हा बस बस तेवढंच आलं तुला, तेच केलं तो आयुष्यभर.
हा? अरे तुला पोरायचे लग्न करताय ना, म्हणून तर पोरं लोकांच्या पुरी घेऊ पळ सुटले.
म्हणून म्हणून ये दिवस. तू काय गु खातो का?
हा हा?
गु खाऊ राहिला का? बापाचं कर्तव्य राहतंय ते आईपेक्षा.
काय बोलतो बरं नाक करून तुला बाया कमी पडू राहिल्या ना, तो पायी बाया बाहेर येती नाही, घरातच बसा, तुला लांबून पाहिलं तरी.
हा मी बी दोन वर्ष जायलो ते मायरा याच्या या खोडी पायी, तरी हा मेला खोड टाकीना.
हा हा आणि तिला सांगू राहिला त्या बाईला, तुम्हाला दोन टायमाचा थापून खाऊ घालू राहिली ना.
आणि मी आहे ना आता, मी आता मायरा निघून जाणार आहे, याच्यापाशी राहणारच नाही.
हम्म
अरे पोराचं लग्न होत
लोक लोक घरात येऊन मारी ते उद्या मारून टाकतील तो बरोबर मला.
काय म्हणती
या बाय मी आहे ना आता बाई पिशी भरीते, मी चालले मायरा.
कुठे?
हा मी मी मा आई बापाच्या घरी जाणार आहे.
पोर मायवाले आल्याशिवाय इडून हालायचं नाही.
हा
ते तिकडं नंगा नाच करायचं नवऱ्या भोवती, आमच्या भोवती नाही करायचं. मी मानवरा इडच बसून ठेवणार आहे.
नाही नाही तो आहे ना, हा मेला देईल ना सापडून, हा देईल ना सापडून पोर तुमची.
हा
नाही पोरीची सोय
हा
हा का हा गुराड बोकुड हा देईन का पोर सापडून, याला काय चव आली चौखून.
लावा पाहिजे आमच्या.
बरं मी काय म्हणते गजराबाई, एवढा टाइम आहे ना मी तुमची माफी मागते, वाटलं तर लोटांगण घालीते तुमच्या पायाजवळ.
हम्म म्हणजे चांगले धंदे आहे बाई तो वाले.
हा
नवरा बाया पाहतो, पोर दुसऱ्यांच्या पोरी घेऊन जातो, कार्यक्रम झाल्यावर तुम्ही माफी मागा त्या काय.
पण आता करू काय करू, तोंड झोडू का आता मामा मी?
हा हे चांगले धंदे लावले बाई, नळ्या साफ करायच्या आणि माफी मागायची लोकांच्या पाया पडू पडू.
हा
हे बाया
मी काय म्हणते, अं, संध्याकाळपर्यंत पोर तुमची येईल. आता आहे ना तुम्ही ना तुमच्या घरी जा.
तुला तरी आता नुसतं कणायला लावलं, तुला जर नाही पातळ हागावलं मी आता तरी तू कोरडा बाहेर आला. पुढच्या टायमाला तू जर नाही ते पीठ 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 करीत पातळ हागवीत आणला तर मला नावाची गजरी म्हणते. हा
फोकच पिके त्यांना फोक निवाय फोक.
आयला या पोराने मला लय काय विचार काय काम केलं.
बरं बाई भाई गजराबाई तुला पाया पडतो, संध्याकाळपर्यंत तुही पोरं घरी येईल असा अंदाज वाटतोय.
अंदाज वाटतो नाही, अंदाज देऊ नको. मग आम्हाला बी असा अंदाज वाटतो.
अरे
अंदाज कवर लाविते आता, अंदाज कवर लाविते.
हा
मग आता काय करू, येईल म्हणून
येईल म्हणा येईल. हा
म्या
फोन लाव ना त्याला, तू लाव ना तो पोराला
मी नाही
म्या
फोन.
लावाय का मी.
म्या सुद्धा अंदाज करून ठेवले का हे तोंड मी असं भोपळ्यावानी करून ठेवीन, अंदाज करेल मी बी.
हा
हा आता जाते आणि बाई माहेरी तो बी जायचं नाही, तू बी कुठं जाऊ नको. तुम्हाला वाटेल पिशा भरून कुठे बी जाऊ, तर याच गावच्या बोरी आणि याच गावच्या बाबळी.
या बाय मी ना मी माहेरा जाणार आहे, पण तुमची पोर तुमच्या जवळ सुखरूप आणून घालते आणि मग मी जाते.
हा हा मी ते अशीच नाही म्हणजे पोर वापरायची ना आणून घालायची.
हा
मला पहिली तिची मेडिकल करायची आल्या आल्या. हा
मेडिकलही करा बाई, सगळं करा.
तिची इज्जत भरून द्यायला लागल तुम्हाला.
येला घेऊन जा चेक करायला टायमाला, येला मला नका नेऊ,
हा ते पाहिजे मी मला काय करायची.
याचं थोबड पाय ना अजून किती चालत आहे.
हं अजून म्हणतो मला नको नेऊ, अजून म्हणतो
हा याचं डोकं असं डोकं का नाही फोडलंय?
ए गजरी चल.
हे तोंड आहे का काय, तोंड आहे का काय, मला ने म्हणतो मेडिकल करायला.
हा याच्या मेंदूचा मेंदूचा भुगा करायचा ना.
हा तू काय डॉक्टरच्या पोटचा आहे का काय?
मला नका नेऊ म्हणून.
मला बाकीचं माहित नाही. माई पोर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मला इडं पाहिजे आणि ती बी सलामत पाहिजे. हा
येईल ना,
हा येईन ना? बर चला हो घरी. पावडं संघ घ्या, परत लागणार लेप द्यायला. आता ना हे पुढचं काढून आणू आणि दांडा घेऊन येऊ निसता.
हम्म फक्त त्याला
आणि आता आहे ना हे मागचं फर्निचर वाकडं केलंय, आता पुढचं करू. द्या ना टॉ, चला हो.
पुढचं राहू दे ना तेवढं
पाहते ना आता पुढचं राहू दे ना.
मा बायकोला.
हा बायकोला राहू दे.
चांगला टेपकावला.
शांती लय अवघड आहे.
पुढचं राहू दे काला. हा लोकांच्या बायांक झाला का?
ये बा
हा लाज कुठं ठेवली या मेल्याने?
काय तुला लागल ना
या बाय अजून मार खायचं का? अजून मला काला काला मला लागणार आहे.
आता,
चल मर घरामध्ये, चल तू इकडं चाल इकडं.
आता काय अगं त्या पोराला फोन लावते, त्या गजरीला लय मारलं ग आपल्याला, त्या पोराला बोलू गेला.
हा लय मारलं नाही तो आहे ना, ती बरं झालं गजराबाई इतकी डेंजर आहे, तुला असं सोडलंय, पण जर ती पोर आली नाही तिची तर तुला ती खतम करील आता. हा तो मला मला करणार आहे ना तर मी माझ्या बापांच्याकडे निघून जाणार आहे आता.
मलाच नाही करा तुला सुद्धा करी.
तू तो पोर आणि तिची पोर तुम्ही तिकडं का शिका बाय. तू इड मर पुचक तू, मी नवरा मेला समजल. मी आता मा माहेरा झाले, मी इड राहत नाही.
अरे शांते तू माहेर जाशील आणि मग आता मी इकडे जाईल तिच्या का बरं. तिनं काय सांगेल माहिती ना गजरी क तिला सांगेल का मग ती गेली माहेरा पळून.
कोणा का तिच्या कायला जा म्हणजे माझी चाडीवरून तिला करायला.
मग आता बरोबर तिला सांगितलं ना दोघं इकडे थांबा म्हणून तिची पोर येईपर्यंत.
हा हा तो जीवा बेतलं म्हणून तू माझा जीव घेऊन राहिला का आता?
अरे मग नुसतं मग मीच एकटा टेकाव का?
हा तो चुका झाकायसाठी तू मला बळी देऊ राहिला का आता? हा पोराला वळण लावायची तेव्हा तर असाच संडेवानी हिंडायचा इकडूनच्या तिकडं बुरकाळत हिंडायचा.
अगं मग पोर तोय आहे मा आहे ना माझा.
हा मी इड थांबणार नाही, एक मिनिट नाही थांबणार मी.
नको येवाय शांती शांती आज करू नको बरं का शांती, मी येईल तो माग. हा मी एकटा रट्टे काढले का म्हणे. शांती जाऊ नको शांती.
या बाय
अ, शांते शांते.
या बाय मा माग याचं नाही बरं का, शिस्तीत सांगते तुला, नाही तर तुला आहे ना मी आता रस्त्यात उचलून आपटील शी- हा.
रस्त्यात नाही ये बाय, तू येडापारा करू नको ते. तू जर गेली निघू तर ते बाबाला नुसतं बेसर करतील ग एकट्याच.
या बाय, तो तो कर्माचे फळ आहे ना भोग तू.
नको ना, ऐक जायचं शांते, मला येऊ दे तो सगळंच.
नाही नाही, मला नाही थांबायचं.
मग मी मग माझी बाहेर रट्टे वाचतील.
या या बाय, मा माय बापाच्या घरी यायचं नाही.
चल चल, आपण दोघे राहू तिकडं.
या- हे थोबाड सगळं फोडून ठेवलंय त्या गजराबाईनी, या असं घेऊन मा बाप.
दवाखान्यात जातो रस्त्याला.
हा, जा जाय तिकडे मर तू.
चल चल चल, आपण दोघे जाऊ.
उलट म अरे जाय ना मुडद्या, मर ना तिकडं मर.
नको, चाल ना. बरं तू जाय तिकडे, मी गजरीला सांगतो. हे बाबू. बरं तू गेली ना आता, तर तुला रस्त्यात अडवला येतो गजरीला, मी तिच्याकडे जाऊन सांगतो.